Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तेरा मे रोजी नगर दक्षिण लोकसभेची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुमारे सत्तर टक्के मतदान झालं. दुपारपर्यंत तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर तुरळक अशी गर्दी दिसत होती. मात्र दुपारनंतर प्रचंड गर्दी झाली. शहरामधील काही मतदान केंद्रावरती संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. राहुरी तालुक्यामध्ये अगदी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत अवघे साडेचार टक्के मतदान झालं. नंतर एक वाजेपर्यंत एकोणतीस टक्के, तीन वाजेपर्यंत बेचाळीस टक्के मतदान झाले. मात्र दुपारी चार वाजेनंतर शहरामधील प्रत्येक मतदान केंद्रावरती मतदारांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. संध्याकाळी पाच वाजता छप्पन्न टक्के तर संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत चाललेल्या मतदान प्रक्रियेत राहुरी मतदारसंघामध्ये तीन लाख अकरा हजार सातशे पंचेचाळीस मतदारांपैकी एकूण दोन लाख सतरा हजार नऊशे एक्क्याऐंशी मतदारांनी म्हणजे एकोणसत्तर पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यापैकी एक लाख अठरा हजार पुरुष आणि नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराव मोरे यांनी दिली आहे. तालुक्यातील वराळे वस्ती, केंदळ, मानोरी आणि घोरपडवाडी या या चार मतदान केंद्रातील यंत्रणा बिघाड झाला होता. मात्र काही वेळातच ती यंत्र बदलून देण्यात आली. महिलांची मतदानाची टक्केवारी कमी दिसून आली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे सात मतदान केंद्रावरती शांततेत आणि उत्साहात मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि सोनालीताई तनपुरे तसेच माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि उषाताई तनपुरे यांनी रांगेत उभं राहून मतदानाचा हक्क बजावलाय. दरम्यान खासदार डॉक्टर सुजय विखे, माजी आमदार शिवाजी कर्डिले तसेच सभापती अरुण तनपुरे यांनी तालुक्यासह शहरामधील प्रत्येक मतदान केंद्रावरती भेट देऊन नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. तालुक्यातील डिग्रज येथील एकशे चौदा मतदान केंद्रावरती मतदानाची प्रक्रिया वेळ संपल्यानंतर देखील सुरू होती. मतदार मोठ्या रांगा करून उभे होते. तसेच जोगेश्वरी आखाडा, वळण, वावरत, कणगर, राहुरी येथील विद्या मंदिर शाळा, भागीरथीबाई शाळा तसेच प्रगती शाळा या ठिकाणी हीच परिस्थिती होती. तीन भरारी पथकानं तालुक्यातील मतदान केंद्रांना भेटी दिल्या. सर्वच मतदारसंघात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी अनेक मतदान केंद्रांना भेटी दिल्यात. तहसीलदार नामदेव पाटील, विशाल सदनापूर तसेच सचिन औटी, पूनम दंडिले, संध्या दळवी यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली आहे.
भारतातल्या कुठल्याही नागरिकाला, तो गरीब असो तो श्रीमंत असो, अठरा वर्षाचं वय झाल्यानंतर मतदानाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा अधिकार दिलेला आहे आणि या अधिकारातून आपण आपलं साकार बघू शकतो. मतदान कुणाला करायचं तो तुझ्या नागरिक हे करतात, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे, एवढं आव्हान मी बस.
आज या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अ, मोठ्या उत्साहामध्ये अ, मतदार या ठिकाणी मतदान करण्याकरता बाहेर पडलेला दिसतोय. खरं आम्ही कालपासून प्रकर्षानं बघतोय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई ही शेवटी जनतेनं आता हातात घेतल्यासारखी दिसते आणि मो- मोठा प्रतिसाद या ठिकाणं अ, मतदानाला राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडेच आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर पडलेला आहे. हा उत्स्फूर्तपणाच अ, खरं बदलाची कुठेतरी नांदी आहे हा दाखवतोय.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज सर्व नागरिकांनी आपला संविधानिक अधिकार म्हणजे मतदान मोठ्या संख्येने बजावलेला आहे. अजून अवघ्या एक दीड तासामध्ये जवळपास जिल्ह्याची टक्केवारी ही साठ पासष्ट टक्क्यापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि सर्व नागरिकांना मी अजूनही आवाहन करतो की जे काही राहिले असतील देशहितासाठी बाहेर पडून मतदान टाका आणि आपला मतदानाचा बजावून जो कोणी तुम्हाला योग्य वाटेल त्याला तुम्ही मतदान करा, मात्र मतदानासाठी बाहेर पडा ही विनंती आहे.
अहिल्यानगर दक्षिणचे उमेदवार खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यासाठी आज आपण तेरा तारखेला मतदान घडत होतो, परंतु आम्ही आता पूर्णपणे मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न गावगाव गेलो, भेटी दिल्या. लोकांचा एवढा उत्साह पाहिला, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, आमचे तरुण मित्र असतील, तर उत्साह जर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के त्या ठिकाणी झालं आहे. म्हणून मी एकच सांगतो का देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि त्यामध्ये आपल्या दक्षिण भागाचे उमेदवार खासदार सुजयदादा विखे पाटील आजच्या ह्या सगळ्या वातावरणावरून असं निदर्शनात येतंय, कोणी जरी म्हणत असेल का काही फाईट आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष आहे, असा काही कुठल्या प्रकारचा प्रकार नाही. मागच्यापेक्षा या वेळेला माझ्या माहितीप्रमाणे आणि मतदाराची साथ आणि मतदाराचा सहकार्य आणि तरुणांचा मोठा उत्साह पाहिल्यामुळं पाच लाख मतांनी विजय निश्चितपणे होतील आणि चार तारखेला ही चित्र पेटी उघडल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.